जरांगेचे समर्थक त्या ठिकाणी आम्हाला आमचे लोकशाहीमधले अधिकार, हक्क या ठिकाणी सांगण्यापासून सुद्धा वंचित ठेवण्याचं काम हे करत आहेत. म्हणून या ठिकाणी या सर्व जातीवादी बांडगुळांचा, इथल्या प्रस्थापित राजकीय पक्षांचा, त्यांच्या चेल्या चपाट्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि निषेध नाही फक्त व्यक्त करणार नाही, याला जशाला तसं उत्तर दिलं जाईल, करारा जबाब दिला जाईल. नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसी नेत्यांवरचा हल्ला आम्ही खपवून घेणार नाही, याचं उत्तर इथल्या प्रस्थापित लोकांना द्यावं लागेल. माझं काँग्रेसला, भाजपला, शिवसेनेच्या दोन्ही गटाला, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाला माझं त्या ठिकाणी आव्हान आहे की या घटनेचा निषेध तुम्ही केला पाहिजे. प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे साहेबांवरचा हल्ला याचा जर या राजकीय पक्षाने निषेध नाही केला तर या राजकीय पक्षाचे कार्यालयावर सुद्धा आमच्या ओबीसीचे आंदोलन त्या ठिकाणी उद्यापासून चालू होत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, ओबीसी समाज सकल समाजाच्या वतीने मी या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि आमच्या दोन्ही ओबीसी नेत्याच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी व ओबीसी समाज खंबीरपणे आम्ही त्यांच्या सोबत आहोत. त्या ठिकाणी त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर याला याची किंमत प्रस्थापित सगळ्या पक्षांना मोजावी लागेल आणि उद्यापासून आम्ही त्या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते चौका चौकामध्ये या घटनेचा निषेध करणार आहेत. म्हणून मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो सगळ्या ओबीसी बांधवांना की आपण रस्त्यावर उतरून याचा निषेध करा. दुसऱ्या पक्षाचे झेंडे आणि टोप्या फिरणाऱ्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना बी माझी विनंती आहे, तुमच्या तुमच्या पक्षाला निषेध करायला लावा आणि जर तुमचा नेता निषेध करत नसेल तर त्याचे टोपी आणि झेंडे पायाखाली तोडून या ठिकाणी इकडे वंचित बहुजन आघाडीच्या चळवळीत या. माझं सगळ्यांना आव्हान आहे. म्हणून उद्या आपण याची प्रतिक्रिया रस्त्यावर उतरून देऊ. प्रत्येकदा मी त्या ठिकाणी या सगळ्या जातीवादी बांडगुळांचा निषेध व्यक्त करतो आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे यांच्या सोबत आम्ही पूर्ण ताकदीनिशी आहोत, एवढे या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय ओबीसी, जय संविधान, जय बसवा.